गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नियोजनामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांचा एकतर्फी विजय कोपरगाव मतदारसंघात झाला आहे. तब्बल एक मतांनी काळे यांनी विजय मिळवला आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून आशुतोष काळे आघाडीवर होते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी युवा नेते विवेक कोल्हे यांची बंडखोरी रोखण्यात यश मिळवल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. फडणवीस यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि त्यांचा पुत्र विवेक कोल्हे यांची थेट अमित शहा यांच्याशी दिल्ली इथं बैठक घडवून आणली. अमित शहा यांच्याकडून मोठा शब्द मिळाल्याने आणि भाजपला भविष्यात अहिल्यानगर जिल्ह्यात युवा चेहरा हवा असल्याने विवेक कोल्हे यांना रोखण्यात आल्याचे सांगितले जाते.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.